नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. काही लाडक्या बहिणींसाठी ही अपडेट आनंदाची असणार आहे, तर काही लाडक्या बहिणींसाठी ही अपडेट त्यांच्यासाठी नाराज होणार आहे या अपडेटने काही लाडक्या बहिणी. तर लाडक्या बहिणींनो, काय आहे ही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर लाडक्या बहिणींनो, ज्या महिला खरोखर पात्र आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची अपडेट असणार आहे. कारण ज्या महिलांना अजून नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांना आता प्रश्न पडलेला आहे की त्यांना आता जानेवारीचा हप्ता मिळेल का आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो काही थकीत हप्ता आहे तो त्यांना मिळेल की नाही. पात्रता तर आहे, पण मग ई-केवायसी बाकी आहे, त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. काही लाडक्या बहिणींची तर ई-केवायसी सुद्धा झालेली आहे, तरी सुद्धा त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता का मिळाला नाही असा प्रश्न आता बऱ्याच लाडक्या बहिणींना पडलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर ई-केवायसी केलेली असेल, यशस्वीरित्या तुमची ई-केवायसी प्रक्रिया ही पूर्ण झालेली असेल तर काळजी करू नका. कारण काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, तांत्रिक अडचणीमुळे जर तुमची म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला जर मिळाला नसेल तर त्या तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतर तुमचे जे काही थकीत हप्ते आहेत ते एकत्रित तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येणार आहे. अशी अपडेट महिला व बाल विकास विभागाकडून आलेली आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणीची ई-केवायसी सुद्धा झालेली आहे आणि त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नसेल तर बिलकुल काळजी करू नका. सर्व हप्ते एकत्रित तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. का तांत्रिक अडचण दूर झाल्यानंतर जे काही तुमचे थकीत हप्ते आहेत आणि जर तुम्ही पात्र असाल तरच तुमच्या अकाउंटला हे हप्ते जमा होणार आहेत. तुम्ही त्या लाडकी बहीण योजनेसाठी तुमची पात्रता सुद्धा आवश्यक असणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमचा जो काही प्रश्न होता, ई-केवायसी झालेली आहे आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते अजून आलेले नाही, तर तुमचा प्रश्नाचं हेच उत्तर आहे की तुमची ई-केवायसी जर झालेली असेल आणि त्या ठिकाणी जर काही तांत्रिक अडचण असेल, ती तांत्रिक अडचण दूर झाल्यानंतर तुमचे जेवढे थकीत हप्ते राहतील ते सर्व एकत्रित तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येणार आहे. आता दुसरी अपडेट काय आहे, तर दुसरी अपडेट अशी आहे की लाडकी बहीण योजनेचा ज्या काही महिला लाभ घेत आहेत त्यांची आता घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांमार्फत ही पडताळणी केली जाणार आहे. घरोघरी जाऊन लाडक्या बहिणींची आता पडताळणी केली जाणार आहे की खरंच ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहेत त्या या योजनेसाठी पात्र आहेत की नाही याची ती पडताळणी असणार आहे आणि ही पडताळणी अंगणवाडी सेविकांमार्फत केली जाणार आहे. तर ज्या महिला पात्र नसताना सुद्धा ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या या योजनेतून वगळल्या जाणार आहे. या पडताळणीनंतर ज्या अपात्र महिला आहेत, ज्या की या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, त्या या पडताळणीनंतर या योजनेतून वगळल्या जाणार आहेत. आणि ज्या खरोखर या योजनेसाठी पात्र आहेत, त्यांना या योजनेची गरज आहे, ज्या खरोखर आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अशा महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा यापुढे लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तर अशा प्रकारची ही अपडेट होती. अशाच आणखी काही योजनांचे तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेची असो किंवा अजून दुसऱ्या योजनेची असो, अपडेट तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करील. त्यामुळे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.